शहर गुन्हे शाखेने दोन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीच्या पावणे आठ लाखांच्या पंधरा मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे वय पंचवीस, राहणार मंगरूळ, तालुका तुळजापूर व शुभम भागवत सावंत वय अठ्ठावीस, राहणार चिंचोली, तालुका तुळजापूर, सध्या राहणार मंगरूळ, तालुका तुळजापूर अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. शहर गुन्हे शाखेने दोन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीच्या पावणे आठ लाखांच्या पंधरा मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे वय पंचवीस, राहणार मंगरूळ, तालुका तुळजापूर व शुभम भागवंत व शुभम भागवत सावंत वय अठ्ठावीस, राहणार चिंचोली, तालुका तुळजापूर, सध्या राहणार मंगरूळ, तालुका तुळजापूर अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. या दोघां या दोघांनी Solapur//शहर, लातूर, पुणे, इंदापूर, भिगवण, रत्नागिरी, बीदर येथून पंधरा मोटारसायकली चोरल्याचे कबूल केले.
आपल्या अ, Solapur अ, पोलीस आयुक्तालयाच्या क्राईम ब्रांचकडून अ, दिनांक पंधरा सात पंचवीस रोजी आपल्या गुन्हे शाखेतील A P I Shankar Dhaygude आणि त्यांच्या टीमकडून आपले मालाविषयी गुन्हे करणाऱ्या आरोपींचा हद्दीत शोध घेत असताना एक संशयित इसम त्यांना चोरीची मोटरसायकल घेऊन शेळगी रोड Solapur या ठिकाणी उभा असल्याची एक अ, गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर या माहितीच्या आधारे ए पी I Dhaygude आणि त्यांच्या तपास पथकांनी या अ, इसमाला ताब्यात घेतले. त्या त्याच्याकडे चौकशी केली. त्याचं नाव जे आहे ते कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे, वय पंचवीस वर्ष, राहणार मंगळूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव असं असल्याचं त्याने सांगितलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने Solapur//शहर, लातूर, पुणे, इंदापूर, भिगवण, रत्नागिरी, बीदर, कर्नाटक येथून एकूण ब- बारा मोटरसायकल चोरल्याची कबुली दिलेली आहे. त्यानंतर अ, आपले ए पी I Dhaygude आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार कॉन्स्टेबल काशीनाथ वाघ आणि कॉन्स्टेबल धायगुडे तसेच इतर पोलीस अंमलदारांनी त्याच्याकडे कौशल्याने तपास केला आणि त्यांनी चोरी केलेल्या बारा मोटरसायकल आपण हस्तगत केलेल्या आहेत. आणि आपल्याकडच्या रजिस्टर्ड या पूर्ण पोलीस स्टेशनमधल्या म्हणजे रत्नागिरी, भिगवण, लातूर अशा आपल्याला अ, दहा केसेस रजिस्टर्ड आहेत आणि त्यांच्याकडून आपल्याला बारा मोटरसायकल मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता आपण अधिक चौकशी करतोय की तो कोणाला विकत होता किंवा त्याचे अजून पुढे कोणाकडे कनेक्शन्स आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक आंतरराज्यीय टोळी ही मोटरसायकल अ, चोरी करणारी निष्पन्न होते आहे. त्याचा आपण अधिक तपास क्राईम ब्रांचकडून करत आहोत.